सावित्री नदीच्या पाणी पातळी वाढून नदीचे पाणी पातळीच्या बाहेर. महाड पोलादपूर तालुक्यामध्ये आज दिवसभर पावसाची जोरदार बॅटिंग सुरूच असून जनजीवन विस्कळीत झालंय. सावित्री नदी देखील धोक्याची पातळी ओलांडून दुथडी भरून वाहत असून नदीचे पाणी पातळी ओलांडून बाहेर आल्याचं चित्र काही ठिकाणी पाहायला मिळालंय. त्यामुळे प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. देवेंद्र दरेकरसह Tej Marathi news, Poladpur, Raigad.
Raigad जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली असून जोरदार पावसाच्या सरी बरसू लागल्या आहेत. प्रशासनाकडून रायगड जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आला असून हवामान खात्याच्या अंदाजानुसार जोरदार पावसाचा देखील इशारा देण्यात आला आहे. त्यालाच अनुसरून महाड पोलादपूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत असून मागील काही तासापासून पावसाचा जोर वाढत चाललेला आहे. त्यामुळे सावित्री नदीने आता धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. आपण आता पाहू शकता, आपण सावित्री नदीच्या किनारी आहोत. सावित्री नदीने पातळी सोडून सावित्री नदीचे पाणी हे बाजूला शेतामध्ये शिरलेले आहे. त्यामुळे सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून पुराची शक्यता आता मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली असून पोलादपूर त्याचबरोबर वरती महाबळेश्वर, प्रतापगड या ठिकाणी जोरदार पडणाऱ्या पावसामुळे महाड शहरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी वाढत आहे. सावित्री नदीला मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आता निर्माण झालेली असून प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. देवेंद्र दरेकर, रायगड.